मला माझ्या इथल्या मुलांचं भविष्य घडवायचंय, माझ्या इथल्या महिलांना रोजगार मिळवून द्यायचंय आणि मला हे सातारा शहर जी माझी कर्मभूमी आहे ती कर्मभूमीमध्ये मला एक चांगलं काम करून नाव कमवायचं आहे. त्यासाठी तुमच्या सगळ्यांची मला साथ हवी आहे. जसं शिंदे साहेबांनी मला एक शब्द दिलाय, ताई तुमचं एवढं नाव चांगलं आहे, तुम्ही समाजामध्ये चांगलं काम करता आणि खरं तर मी एका पैलवानाची लेक आहे, वकिलाची सून आहे आणि समाजकारण ज्यांनी केलं त्यांच्या रक्तात मी असल्यामुळे साहेब मला काही कुठली ठेकेदारी किंवा मला राजकारण नाही करायचंय, मला हे सातारमध्ये समाजकारण लोकहिताची कामं करायचे. त्यासाठी आपण सर्वांनी मला मी एकच विनंती करते, एक संधी फक्त मला द्या, एक संधी द्या, एक दिवस तुम्ही मला द्या, 5 वर्ष मी तुम्हाला देणार. हे मात्र काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. आमच्या इथं महाविकास आघाडीचे उमेदवार सगळे बसलेले आहेत. कुणी मोठे मोठे बिझनेसमन नाही होते, कुणी ठेकेदार नाहीये, कुणी कॉन्ट्रॅक्टर नाहीये, बिचारे आपले गरीब आहेत, मध्यमवर्गीय आहेत. भले त्यांना निवडणुकीला पैसे कमी पडत असतील, भले त्यांची ताकद मानसिक कमी, मनुष्यबळ कमी पडत असेल, पण मी सातारकरांना आज आव्हान करते की तुम्ही आज ही जी मुलं, तरुण मुलं असतील, कुणी तरुण महिलांचा उमेदवार असतील, त्यांना ताकद देण्याचं काम हे सातारकरांनी करायला हवं. कारण आत्ता नाही तर कधीच नाही, तुमच्या तेवढं लक्षात ठेवा. यासाठी मी तुम्हाला सांगते, आता सातारा बदलायची गरज आलेली आहे. सातारा बदलायला हवा. सातारा चांगली चांगली कामं केली पाहिजे. आपण पाहतोय की महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे, महिलांच्या स्वच्छतागृह नाही आहेत महिलांसाठी, महिलांना व्यावसायिक संधी मिळण्यासाठी कौशल्य विकास मार्फत जर नगरपालिकेतर्फे क्लासेस घेतले जातात ते आपल्या नगरपालिकेकडून घेतले जात नाही. युवकांना प्रशिक्षण फुकट मिळत नाही. तर आपल्याला हे सगळं बदलायचं आहे. आपल्याला हे जे काही नवीन नवीन काही गोष्टी करायच्या आहेत त्यात मात्र तुमची मला साथ हवी आहे. ज्या शाळा आहेत नगरपालिकेच्या त्या ओसाड पडलेल्या आहेत, त्यांचं बांधकाम व्यवस्थित नाहीये. अहो गोरगरिबांच्या मुलांना डोनेशन परवडत नाहीये. आणि मला असं वाटत होतं, मी रिमांड होमची ज्या वेळेला सदस्य होते नगरपालिका नगरसेविका असताना, त्यावेळेला मी त्यांना म्हणलं होतं बाकीच्या ठिकाणी सेमी इंग्लिश शिक्षण चालू आहे तसं आपल्या मुलांसाठीही चालू करावं, कारण ही मुलं जर का कुठंतरी कमी पडतील, कुठंतरी बाजूला राहतील अशी एक अपेक्षा मनामध्ये होती.
पण मला आता आपल्याकडून अशी एक हमी हवी आहे की आता आपल्याला बदलायचं आहे. आता खरं तरी आम्ही ज्यावेळेला राजवाडा रस्त्याने मिरवणुकीने येत होतो, त्यावेळेला खरं तर साहेब आपल्याला मागं आपण बघितलं नाही तर सातारा बराच आपल्या पाठीशी मागं उभा होता आणि आपण पुढे चालत होतो. भले इथं लोक भिवून आली नसतील, पण लोक सातारची आपल्या पाठीशी जरूर आहे. आणि ह्या वेळेला सातारकरांनी ठरवलंय की बदल करायचा आहे, बदल करायचा आहे. यासाठी आमचे महाविकास आघाडीचे जे काही उमेदवार असतील, ज्या ज्या वॉर्डामध्ये त्या त्या वॉर्डामध्ये सर्व सातारकरांना विनंती आहे की त्यांनी सहकार्य करावं. सगळ्यांसहित मलाही नगराध्यक्ष अशासाठी करावं, कारण नगराध्यक्षाला प्रथम नागरिक म्हणतात, पण मी प्रथम सेवक म्हणून आपला काम करणार आहे. यासाठी आपल्या सर्वांची साथ हवी आहे. एवढं बोलते आणि रजा घेते. धन्यवाद.